नमस्कार शेतकरी मित्रांनो पुनसेचे एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या ग्रेट शेतकरी युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आपल्याकडे महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापूस बाजारभाव आलेले आहेत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती या ठिकाणी जास्तीचा दर आहे सात हजार तीनशे रुपये क्विंटल सर्वसाधारण दर आहे सात हजार नऊ सहा हजार नऊशे रुपये क्विंटल बघा तसेच पुढील बाजार समिती सावनेर या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल सर्वसाधारण दर ही सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल बघा तसेच पुढील बाजार समिती आष्टी वर्धा या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार तीनशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल तसेच पुढील बाजार समिती पारशिवनी या ठिकाणी जास्तीचा दर आहे सात हजार पन्नास रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल जाता एच पॉर मध्यम स्टेपल बघा तसेच पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी आवक आलेले सातशे क्विंटल कमीचा दर आहे सहा हजार रुपये क्विंटल आणि जास्तीचा दर आहे सात हजार सातशे रुपये क्विंटल सर्वसाधारण दर आहे सात हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे मध्यम स्टेप